आणि चाळीस
हे बघा, इथे वीस रुपयापासून तुम्हाला कंठी मिळते छोट्या गणपती बाप्पासाठी. बघा, इथे चाळीस रुपयाला तुम्हाला इथे कंठी मिळते. बघा, दोनशे दहा रुपये किंमत आहे आणि तुम्हाला इथे एकशे वीस रुपयामध्ये मिळते. गाईच्या तुपातल्या आहेत ह्या एकशे साठ रुपयाला शंभर पीस, दोनशे दहा रुपये एम आर पी आहे, म्हणजे चारशे रुपये किलो आहे. तर तुम्हाला इथे अडीचशे रुपये होलसेल भावामध्ये मिळत आहेत. अच्छा, हे प्युअर भीमसेनचा कापूर आहे. चारशे पंच्याहत्तरचं घी तुम्हाला तीनशे रुपयामध्ये मिळते. बघा, हा नऊशे रुपये किलो आहे, बाजारात बाराशे रुपये भाव आहे. होलसेलमध्ये हा पंच्याहत्तरला आहे आणि अच्छा एकशे ऐंशीचा आहे, दीडशेला पडणार, पंचेचाळीस रुपये डझन.
डझन.
ओके, जशी साईज आहे त्याप्रमाणे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या वाती वगैरे आहेत, बघू शकता. एकशे वीस रुपयाला तुम्हाला इथे हजार वाती मिळत आहेत. घरामध्ये जे छोटे छोटे मूर्त्या असतात तर त्यांच्यासाठी मस्त अशा कंठ्या आहेत बघा. पाण्या तेल पाण्यामध्ये ठेवतात. ते कशा आहेत?
केला
पाचशे पीसचं पॅकिंग तुम्हाला अडीचशेला मिळते होलसेलमध्ये.
होलसेलमध्ये हा भाव, नाही तर साडेतीन.
नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी आलेले आहे भुलेश्वरला आणि भुलेश्वरमध्ये भुलेश्वरमध्ये मी आलेले आहे पांजरापोळ एरियामध्ये. इथे स इथे जो मार्केट आहे तो सगळं मार्केट पूर्ण पूजेच्या साहित्याचं आहे. तर एका शॉपमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे, इथे पूजेचे सगळे साहित्य मिळतात स्वस्तात मस्त, होलसेलमध्ये पण आहेत आणि रिटेलमध्ये पण आहेत. तर बघूयात आपण इथे काय काय रेटमध्ये सगळ्या वस्तू आहेत त्या. हा भुलेश्वरचा मेन मार्केट आहे आणि तुम्हाला इथे हा जो एरिया आहे मुंबई पांजरापोळ एरिया. तर बघा, इथे समोर जो गेट दिसतोय मुंबई पांजरापोळ गेट, तर या गेटमधून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आणि तर इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे पूजेचे सगळे साहित्य मिळणार आहेत, बघू शकता. तर बघा, हा समोर जो पांजरापोळचा गेट दाखवला आहे, इथे स्टार्टिंगलाच हा सेकंड नंबरचं दुकान आहे बघा, पांजरापोळ कंपाऊंड, माधवबाग, मुंबई हा त्यांचा ॲड्रेस आहे ते. तर बघू शकता इथे हा जो पांजरापोळ एरियामध्ये हा जो पहिला गेट दाखवला तर इथून आपल्याला या शॉपमध्ये यायचं आहे. इथे तुम्हाला सगळं पूजेचं सगळं साहित्य मिळेल, देवाच्या कंठ्या वगैरे पण आहेत. आणि हा जो पूर्ण एरिया आहे पांजरापोळचा, इथे सगळ्या प्रकारचे बघा टोटल सगळ्या देवी देवतांचे सगळे मूर्त्या मूर्त्या आहेत, दिवे, घंटा, शंख सगळ्या वस्तू आहेत. आणि बाकीच्या पण खूप साऱ्या वस्तू आहेत, म्हणजे आसनं आहेत, पाळणे आहेत. तर त्या पण गोष्टी तुम्हाला प्रत्येक वेगवेगळी दुकानं आहेत इकडे. तर आता आपण पूजेचे साहित्य जे आपले असतात म्हणजे अगरबत्ती, धूप, कापूर वगैरे, तर ते बघतोय. तर इथे बघूया आपण कोणकोणत्या आणि काय काय किमती आहेत इथे अगरबत्त्यांच्या वगैरे. सर नाम क्या आपका?
अंकित अकाने.
तर हे बघा, हे शॉपचे ओनर आहेत अंकित आकाने म्हणून. तर काय काय आहे तुमच्या शॉपमध्ये?
अगरबत्ती आहेत, वाती आहेत, धूपकांडी आहे, अगरबत्ती, सगळं पूजेचं हवनच्या सामान, होमच्या.
अच्छा, पूजेचं सगळं साहित्य मिळतं, तुपाची पण वात आहे.
हा, आणि तुपाची वात आहे.
ओके. आणि या सगळ्या कंठ्या वगैरे काय रेटमध्ये आहेत सगळी?
सगळे आहे, नव्वदवाले, साठवाली, पन्नासवाली आहे ना, सगळे रेंज आहे.
साठवाल्या पण आहेत. अच्छा, बघा इथे साठ रुपयापासून तुम्हाला इथे कंठी मिळते बघा. गणपती बाप्पाच्या सुंदर मोत्यामध्ये कंठ्या आहेत बघा. आणि या या पण सुंदर आहेत बघा. या कितीला आहेत?
ही सत्तर रुपये,
सत्तर रुपयाला आहेत. आणि या माळांच्या चाळीस रुपये.
ही चाळीस रुपये ऊपर.
अरे वा, हे बघा इथे चाळीस रुपयाला तुम्हाला इथे कंठी मिळते आणि मोठ्या कंठ्या पण आहेत, थोड्या बघूया आपण. जरा यातले दाखवता का?
ते एकशे वीस वाले आहे.
अच्छा, ही एकशे वीस रुपयाला आहे आणि सुंदर आहे बघा कंठी. मार्केटमध्ये याची प्राइस जास्त आहेत.
ही चाळीस वाले आहे सगळे.
आणि या छोट्या, हे बघा इथे वीस रुपयापासून तुम्हाला कंठी मिळते छोट्या गणपती बाप्पासाठी किंवा घरातल्या देवी देवतांसाठी पण छोट्या छोट्या कंठ्या आहेत बघा.
ही वीस आणि चाळीस.
आणि बाकीच्या पण खूप सुंदर सुंदर कंठ्या आहेत बघा, एकदम छोट्या कंठ्या पण आहेत बघा इथे अवेलेबल आहेत.
ही बघा तुपाची वात,
आणि ही तुपाची वात, हा कुठल्या
ही वनस्पती तूप आहे, एकशे वीस रुपयाला शंभर पीस.
वनस्पती तूप आहे का? एकशे वीस रुपयाला किती पीस आहे ते? हे बघा दोनशे दहा रुपये किंमत आहे आणि तुम्हाला इथे एकशे वीस रुपयामध्ये मिळते. शंभर पीस आहेत.
हां, ही गाईच्या तूपमध्ये एकशे साठ रुपये शंभर पीस.
आणि हे किती आहेत? गाईच्या तुपातल्या आहेत ह्या एकशे साठ रुपयाला शंभर पीस, दोनशे दहा रुपये एम आर पी आहे. आणि अगरबत्त्या कशा तुमच्याकडे?
ही तुम्हाला पडेल अडीचशे रुपये किलो.
अडीचशे रुपये किलो.
किलो शंभर रुपये पाव किलो आहे, तुम्हाला होलसेलमध्ये अडीचशे रुपये किलो.
ओके, किंमत याच्यावर? अच्छा, म्हणजे चारशे रुपये किलो आहे, तर तुम्हाला इथे अडीचशे रुपये होलसेल भावामध्ये मिळत आहेत. तर इथे भरपूर प्रकारच्या अगरबत्त्या आहेत. कापूर वगैरे कसं आहे?
कापूर आहे दोन क्वालिटी, ही तुम्हाला पडेल हजार रुपये किलो. बीजी एक पॅकेट बसो ग्राम वडवात दे.
हजार रुपये. हे बघा, हे हा वेगळा आहे का?
हा क्वालिटी आहे,
क्वालिटी वाईज आहे. अच्छा, हा हजार रुपये किलो आहे आणि हा आठशे रुपये किलो आहे.
ती बाजारमध्ये बाराशेच्या कमी नाही भेटणार.
अच्छा, आणि भीमसेनचं वगैरे?
भीमसेन मध्ये बाराशे रुपये किलो,
अच्छा, हे प्युअर भीमसेनचा कापूर आहे, बाराशे रुपये किलो आहे.
बाजारमध्ये अठराशे दोन हजारचे भाव आहे.
कुठे?
बाजारमध्ये
बाजारमध्ये कितीला आहे? आठ रिटेलमध्ये.
अठराशे दोन हजार रिटेलमध्ये.
अच्छा, रिटेलमध्ये अठराशे रुपये भाव आहे याचा. आणि घी कसं आहे?
ही तुम्हाला पडेल एकशे ऐंशी रुपये अर्धा किलो, तीनशे रुपये किलो होलसेल भाव.
तीनशे रुपये किलो होलसेल भावामध्ये घी आहे बघा, चांगलं घी आहे.
हा तुपाच्या
हे बघा, पूजेसाठी घी आहे हा.
पूजासाठी हवा.
आणि चारशे पंच्याहत्तरचं घी तुम्हाला तीनशे रुपयामध्ये मिळते.
बाराशेच्या बाजारमध्ये भाव आहे, नऊशे रुपये किलो होलसेल भाव.
हे बघा, हा नऊशे रुपये किलो आहे. बाजारात बाराशे रुपये भाव आहे रिटेलमध्ये आणि इथे होलसेलमध्ये नऊशे रुपये किलो आहे.
प्युअर आहे, मोरा धूप आहे.
प्युअरचं धूप आहे.
तो आहे पण होलसेल भावमध्ये सहाशे रुपये किलो पडेल.
आठशे रुपयाची किलो अगरबत्ती तुम्हाला होलसेल भावामध्ये सहाशे रुपये किलोने मिळते.
ही मसालेवाले आहे, मसा
मसालेवाली आहे, साई फ्लोराची.
साई फ्लोरा वैष्णवी.
वैष्णवी पण आहे का?
हा
अच्छा, वैष्णवीची पण आहे याच्यामध्ये. ते धूप दाखवा ना, धूप वगैरे.
धूप दाखव, कप धूप नाही तुम्हाला पंच्याहत्तरला पडेल कप धूप, सामरानी कप.
हे बघा, हे लोबनचं धूप आहे. हा, होलसेलमध्ये हा पंच्याहत्तरला आहे आणि रिटेलमध्ये नव्वदला आहे.
ही मोठा पॅकेट रिटेलमध्ये एकशे ऐंशीला आहे, दीडशे रुपये पडणार,
अच्छा, एकशे ऐंशीचा आहे, दीडशेला पडणार.
पंचवीस पीस येते.
पंचवीस पीस आहेत. हे कसे कुंकूचे डबे वगैरे?
ही तुम्हाला डझन पडणार पंचेचाळीस रुपये डझन.
पंचेचाळीस रुपये डझन. ओके. ही धूपकांडी
ही तुम्हाला सिक्स्टी फायला बॉक्स पडेल, नव्वद रुपये रिटेलमध्ये भाव आहे.
सिक्स्टी फायला.
हां शंभर ग्राम.
अच्छा. आणि इथे बघा सगळ्या प्रकारच्या वाती वगैरे तयार केलेल्या वाती आहेत. इथे तुम्हाला बघा काय रेटमध्ये आहेत वाती या?
ही चाळीस आहे पण तीनशे साठ रुपये डझन.
चाळीस रुपयाला आहे आणि तीनशे साठ रुपये डझन आहे. आणि इथे कापूस पण आहे.
कापूस आहे.
आणि हे बघा,
ही मोठे पॅकेट आहे. ही चारशे ऐंशी रुपये डझन.
अच्छा, हे चारशे ऐंशी रुपये डझन आहे. मोठे पॅकेट आहेत, जसे जसे साईज आहे त्याप्रमाणे आहेत. आणि बघा इथे मोठ्या वाती पण आहेत का?
मोठ्या वाटी पण आहे.
अच्छा, एवढ्या मोठ्या कशाला या?
ही समईला.
समईसाठी. अच्छा, समईसाठी पण वाटी, म्हणजे जशी साईज आहे त्याप्रमाणे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या वाती वगैरे आहेत, बघू शकता. हे बघा, हे असे मोठे मोठे पण साईज.
मोठे पण आहे.
हे कितीला आहे?
ही एकशे वीसला हजार वाटी.
एकशे वीस रुपयाला तुम्हाला इथे हजार वाती मिळत आहेत. आणि या किती आहेत?
ही एकशे वीसला हजार.
एकशे वीसला हजार. आणि ह्या छोट्या हेच हँडमेड आहेत आणि त्या मशीनच्या आहेत का?
ही चाळीसवाले आहे. ते हँड हँडमेड आहे. ना थोडा मशीन.
अच्छा. आणि हे कसे आहेत हे धूप?
ही चारशे ऐंशी रुपये डझन.
हे
चारशे ऐंशी रुपये डझन, कमीतले कमी.
चारशे ऐंशी रुपये डझन आहे.
हां, रनिंग आयटम.
अच्छा, रनिंग आयटम आहे. आणि इथे बघा, आपल्या घरामध्ये जे छोटे छोटे मूर्त्या असतात तर त्यांच्यासाठी मस्त अशा कंठ्या आहेत बघा, छोट्या छोट्या. कितने काय आहे?
एकशे ऐंशी रुपये डझन.
एकशे ऐंशी रुपये डझन. आणि एक घेतली तर रिटेलमध्ये वीस रुपयाला आहे.
रिटेलमध्ये वीसला विकते.
आणि ड हे होलसेलमध्ये एकशे ऐंशी रुपये डझनने आहेत. मग तुम्हाला होलसेल भावाने पण मिळतील इथे वस्तू आणि रिटेलमध्ये रिटेलमध्ये पण मिळतील. तर हम्म तर अजून पण खूप साऱ्या वस्तू आहेत, तर तुम्ही आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा.
रिटेलमध्ये पण रिजनेबल भावामध्ये देतो.
आणि खूप साऱ्या बघा धूप का धूप कापूर आणि वाती वगैरे सगळं तयार माल आहे. आणि गणपतीसाठी मस्त मस्त कंठ्या आहेत. आणि इथे बघा असे तयार केलेले वस्त्र वगैरे पण आहे त्याच्यामध्ये.
ही ग्लास वाट, ही ग्लास वाट, दिवाळीची वाट.
हे काय दिवाळीच्या वाती ग्लासमध्ये ठेवतात, पाण्यामध्ये कसं पाण्या तेल पाण्यामध्ये ठेवतात.
ते ग्लास वाट. पाण्यामध्ये, तेलमध्ये.
ते कसे आहेत?
ते पाचशे पीसचा पॅकिंग येणार अडीचशेला.
पाचशे पीसचं पॅकिंग तुम्हाला अडीचशेला मिळते होलसेलमध्ये.
होलसेलमध्ये हा भाव, नाही तर साडेतीनशेचा भाव आहे.
अच्छा अच्छा, वाव, मस्त आहे, छान आहे. तर बघू शकता इथे भरपूर काय भरपूर सगळ्या पूजेचे सगळे साहित्य आहे तिथे. आले तर नक्की ते व्हिजिट करा. जर पूजेसाठी गणपतीसाठी शॉपिंग इथे करत करायला येणार असाल किंवा मूर्त्या वगैरे जर घ्यायला येणार असाल, इथे खूप साऱ्या गोष्टी आहेत बघा. पूजेचे सगळ्या टोटल सगळं साहित्य या पूर्ण मार्केटमध्ये मिळतं. आणि यांच्या शॉपमध्ये खूप छान छान अशा कंठ्या आहेत, देवाच्या पण खूप साऱ्या वस्तू आहेत. तर नक्की इथे येऊन व्हिजिट करू शकता आणि चांगली पूजेची सगळी शॉपिंग करू शकता. इथे बाजूला पण बघू शकता मस्त असं मुकुटवाल्यांचा पण काहीतरी आहे बघा, वस्त्र वगैरे आहे. यांच्या साड्यांची शॉप जर सोडले तर पुढे सगळं पूर्ण ग म्हणजे देवांचं सगळं साहित्य मिळतं, जे पूजेसाठी वगैरे लागतं, मूर्त्या वगैरे सगळं टोटल सगळं सामान इथे मिळतं. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा इथे पूजेच्या साहित्यांची. तर मंडळी तुम्ही इथे पाहिलं असेल खूप छान अशा क्वालिटीचे सगळ्या पूजेचे सगळे साहित्य आहेत. जर तुम्ही भुलेश्वरमध्ये येत असाल तर नक्की ते शॉपिंग करू शकता पूजेच्या सगळ्या साहित्यांची.
हा जाडी जो आहे जाडी, पतली जो आहे पतली. ही नाही कलावानी, कलावानी આવે ને.
तर आजचा हा माझा पूजेच्या साहित्याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
કલાવાની. કલાવાની નથી આવતી.
आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
કલાઓ તમારે નાડાછેડી જ લેવી પડે. નાડાછેડી જ લેવી પડે.